तर भावांनो, कसा आहेसा? चला, पुढं काम चालू करूया. येडं दिसतंय हो मला हे शूटर. आयला भारी खेळतंय बरं का हे पांढरं BTS आर्मीचं. त्याला कुठं माहिती आहे आपण कसं खेळतोय ते. हायच वे अजून, मला वाटलं मेलच का काय. नाही पण आता मारू की. <laughs> किती हुबला काय बघितलं का? <laughs> माझ्यासमोरनं गेलंय. <laughs> भेंडी लय जोरात ठोका पडला पण बरं का. नाही, माझ्या गोळ्याच बसत नाही तो. आपल्याला कुठे खेळायचं ते. काहीतरी विषय काढलाय बरं का, कारण मला गोळ्या लागत नाहीत म्हणजे मी बटणं कोणाच दाबतोय मग.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल।
अहो म्हणजे कुठल्या मोबाईल दाबतोय असं काय तुमच्या मनात पापराव. बघा असं झोपायचं मला येते काय झोपता. एवढं करून बी काशी झाली. अरे अरे, नेमकं शूटर कोणाचं आहे, कोण पळतंय? हा हा, तर काय केलं आणि टिपता टिपण हो. हे जवळचं शॉट घेते. नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरोबर भावानो. थोडक्यातच का हुका लागले मला तेच कळना हो.
Control, control.
<laughs> साला मोगामच आहेस की कुठे बी झोपतेस बी? तुझं घर आहे का नाही?
अरे कोण कोणाचं आहे मला काय कळना.
नहीं भाई, हो जाओ भाई.
हुबलाकच आहेत बाबा दोघं बी. एकतर कडाला बी सरकना आणि मारणं बी. कसा हव्यात टप्पा हो. एकच किल पाहिजे मला. जर ह्यो मेला असता तर पुढच्याला काय तवा प्राईज दिला असता मग.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
हा आईला इथनं त्याचं हेल्मेट तोडलं म्हणजे सुट्टी आहे का हो? कोण होता ते? ये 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 बळी इकडे ये.
मरना तेरे को डर नहीं लगता?
ठोकू काय? सुट्टी नाही हो. याला कवठ्या महांकाळ म्हणजे हलक्यात वाटलाय.
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया.
कसा आहे कवट्या? कवट्याने शेवटी तव्यानं कवटीच फुडली बाबाजी. ए हे हलक्यात नाही विषय.
क्यों हिला डाला ना?
चला भावांनो, कटाळा आला आज जरा, भेटूया उद्या.